मंत्रिपद कुणाला मिळणार, मंत्रिमंडळाचा विस्तार होणार तेव्हा कुणाला मिळणार, पण जवळपास वर्ष होऊन गेल्यानंतर कुठेही मंत्रिमंडळाचा विस्तार होताना दिसत नाही, कुठलंही नाव येताना दिसत नाही. पण वर्षभर गेल्यानंतर ज्या खासदारांनी भूमिका बदलली त्या सगळ्यांना एका अर्थी म्हटलं तर माननीय पंतप्रधान मोदीजींचा महिमा गावा लागतोय, प्रचार करावा लागतोय, पण पदरात काहीच पडत नाही असं काही जे जाणवतंय.
हो.
हीच गोष्ट राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत ज्यांनी ही भूमिका बदलली तर ते आत्ता पदरात पडलं नाही, पण हे 2024च्या दृष्टीनं सुद्धा महायुतीतल्या घटक पक्षांसाठी हा धोका वाटतोय.
हो, आता मला असं वाटतं की पुढच्या वेळी भारतीय जनता पक्ष तर 400पर्यंत आम्ही जाऊ वगैरे असे आकडे सांगते. म्हणजे याचा अर्थ भाजपचा एक हाती मेजॉरिटी जर आली तर मग इतर पक्षाची गरज राहणार नाही त्यांना आणि त्यामुळं आणखीन ते डॉमिनेट करू शकतात. आता परिस्थिती देशातली बदलायला लागली आहे, त्यामुळं कुणाची किती येणार हे भविष्यकाळ ठरवेल. पण आज देशामध्ये हे सगळे लहान पक्ष जे त्यांच्या वळचणीला जाऊन बसलेत त्यांचं अस्तित्व धोक्यात आहे हे मात्र खरं.